सर, नेमका काय प्रकार घडला होता, काय सांगा?
येरवड्यामधील कामराजनगर परिसरात राहणारे <clears throat> वयोवृद्ध इसम नामे आबाराव लक्ष्मण गायकवाड हे त्या ठिकाणी मागील जवळपास चाळीस वर्षापासून राहण्यास असून मागच्या सात ते आठ वर्षापासून त्यांचा पुतण्या बाळू गायकवाड हा त्यांच्यासोबत त्यांच्या मिळकतीच्या राहत असलेल्या घरावरून त्यांच्याशी वाद करून वाद भांडण करत होता. मागच्या महिन्यामध्ये आ, फिर्यादी आबाराव गायकवाड हे त्यांच्या पत्नीसोबत पंढरपूरला वारीला गेले असताना ते घरात नसल्याचा फायदा घेऊन त्यांचा पुतण्या बाळू गायकवाड, त्यांची पत्नी चंद्रकला गायकवाड आणि त्यांची मुलं या सर्वांनी संगनमतानं फिर्यादी घरात नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून घराचा ताबा घेतलेला आहे. आणि या संदर्भात येरवडा पोलीस स्टेशनला परस्पर विरोधी यापूर्वी तक्रारी दाखल आहेत. तर त्या अनुषंगानं सर्व माहि घटनेची आणि कागदपत्रांची पडताळणी करून, खात्री करून माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाप्रमाणे यातील आरोपी यांच्याविरुद्ध ट्रेसपासच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.